कराडमधील असलेले एक जुनं मंदिर, ते बघायला आपण आज जाणार.
नमस्कार
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं यशा the vlogger या आपल्या चॅनल. तर आपण एक्सप्लोर करायला आलेलो पावकेश्वर मंदिर कराड सैदा.
मध्ये
हे कराडमधील शिवकालीन पावकेश्वर मंदिर तेराव्या शतकातले आहे.
हे ते कृष्ण
कृष्णा कोयनेच्या परमपवित्र तीरावर वसलेले मौजे सैदापूर गावातील हे शिवकालीन मंदिर आहे.
मंदिर
मंदिरात पूर्णपणे शांतता दिसून येते व मंदिरात मन प्रसन्न होऊन जाते.
ते
त्यामुळे सैदापुरातल्या ह्या नक्की स्पॉटला एकदा व्हिजिट करा.
करा.
आतापर्यंत कराडमधला ह्यो बघा स्पॉट गाजलेला आहे फोटोशूट.
मंदिरात
मंदिराचा एक वैशिष्ट्य पॉइंट म्हणजे जे पाणी आपण अभिषेक केलेला असते ते नंदीच्या तोंडातून बाहेर येतं. इथं ह्या मंदिराला मगरीच्या तोंडातून बाहेर येतं. तसेच मंदिराच्या मागच्या साईडून एक पॉइंट सांगतो तुम्हाला.
पहिला
पहिल्यांदा आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं दर्शन झालं.
वर
च्या साईडून शिवकालीन पिंडाचा आकार इकडून बघायला भेटतो.
एवढे
एवढेच नाही तर खालच्या साईडून पण आपल्याला आत जाता येते. तिथून एक गुफा आहे, तिथून आत जायचं. आत गेल्यानंतर थोडासा अंधार दिसेल, परत नंतर पूर्ण दगडी कोरीव मध्ये महादेवाची पिंड बघायला भेटेल.
आज पूर्ण
आणि इकडे आलो एक काळजी घ्या, कारण की इकडे कोक्रोच लय.
ते
जाऊ दे सोडा, त्याच्याच पुढे तुम्हाला एक पॉइंट बघायला भेटतो. इकडून येणारी कोयना नदी, पलीकडच्या साईडून येणारी वांग नदी आणि ह्या दोघींचा संगम होऊन पुढे जाणारी कृष्णा नदी.
कोय कृष्ण.
तर भावान तुम्हाला व्हिडिओ आवडला असला, जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करून जायला लागते. चला.